या बैठकीसाठी खास करून आपल्या पक्षाच्या राज्य कमिटी सदस्य तसेच आपल्या तालुक्याचे सचिव कॉम्रेड रटका कलांगडा, कॉम्रेड भुरभुरे, सर्व आपले पदाधिकारी आणि आपण सर्व इथे जमलेले सर्व बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे आपण तीन दिवस हा आंदोलनाचा आपण कार्यक्रम घेतला. आता आपण त्या दिवशी तिथे रेशन कार्ड वाटप करू शकलो असतो, काही विभागाची तिथे आपण वाटप केली, पण आपला असा उद्देश होता की कुठेतरी त्या ग्रामपंचायतमध्ये किंवा त्या गावात जाऊन आपण आपण ते वाटप करावं एकत्रितपणे, आणि म्हणून हा आजचा आपण कार्यक्रम लावलेला आहे. कसं आहे, आपण आपली लालबावट्याची चळवळ किंवा आपला पक्ष लोकांना असं वाटतं की आओ आणि जाओ, पोटाचा प्रश्न आला का लालबावट्याकडे आणि नोटाचा प्रश्न आला का सुटले इकडे तिकडे, बरोबर ना? तर हे सांगण्यासाठी आज आम्ही इथे आलेलो आहोत का आम्ही काही नोकर नाही आणि आम्ही हमालही नाही. आम्ही तुमच्यासाठी लढणार, तुमचा हक्क मिळवून देणार, तुम्ही आमच्या चळवळीशी जुडले पाहिजे, बरोबर ना? काय इलेक्शन आला काय संध्याकाळी वाट बघायची का कोण येतो का पैसे घेऊन? तसं नाही करायचं आपण. हा विषय आपलाच नाही आहे, इथे गंजाडमध्ये जो पण छोटा व्यापारी असेल त्याचा पण विषय आहे, बरोबर ना? कारण काय आहे, जर आपल्या खिशात पैसे नसले त्यांच्या दुकानात कोण जाईल? खिशात तर पैसे पाहिजे ना आपल्या, तर आपण दुकानात जाऊ, दुकानात गेल्यानंतर त्याचं सामान आपण घेऊ, बरोबर ना? त्यालाही दोन पैसे मिळतील. म्हणून इकडचा जो व्यापारी वर्ग आहे त्याला पण आपण सांगतो का तुम्ही पण आमच्याशी जुळला पाहिजे, बरोबर ना? आम्ही एखाद्या कंपनीत काम करतो, तो कामगार कंपनीचा मालक जर आम्हाला शंभर रुपये देत असेल तर आम्ही संध्याकाळी गंजाडच्या बाजारात येऊन काय घ्यायचं की नाही? पाचशे रुपये घेऊन आला तर दोनशे रुपये किलो तर टमाटर आहे, म्हणजे होती काय दिवस पूर्वी, आता झालं असेल स्वस्त. तर सांगण्याचा तात्पर्य असा आहे की जेव्हा निवड फक्त एवढ्याच पुरती नाही आहे, निवडणूक आली तर निवडणूकमध्ये सुद्धा आपला प्रतिनिधी इथे बसला पाहिजे ना, की नाही? मोठ्या भांडवलदारी पक्षाचा जर प्रतिनिधी बसला तर तो आपले प्रश्न सोडवणार आहे का? नाही सोडवेल. तो तर काय करेल, त्या आर के सीच्या तिथे दलाली कशी करायला मिळेल, हां, तिथे जाऊन पैसे कसे मिळतील, पण तो तुमच्या कंपनीवाला नाहीच आहे, त्याला जाऊन दम कसा देता येईल, त्याच्याकडून कसे काढता येतील, असे ह्यांचे धंदे असतात. आपले प्रश्न कोण सोडवणार, बरोबर की नाही? म्हणून कोणतीही निवडणूक असो, ती सदस्याची असो, ती सरपंचची असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, कोणतीही असो, पण माझा पोटाचा प्रश्न कोणी सोडवला त्याच्याकडे मी जाणार, बरोबर ना? पण आपल्या लोकांचं कसं असतं, काय हेल्थी काय नाही, आता रेशन पेशन कार्ड राहिला का लाल पडतं पडतं का जा रेशन कार्ड घेऊन आला का इलेक्शनला का याच्याकडून दोनशे रुपये घेतलं का टेकवलं तिथे.
अरे जेव्हा सरपंच तुमचा राहिला किंवा पंचायत समिती राहिली, जिल्हा परिषद राहिली, तिथे पण ताकद राहते ना आपली, की नाही? आज तुमचा लालबावट्याचा आमदार आहे, एखादा अधिकारी तुमचं काम करत नसेल तर त्याचा बाप तर आहे ना आपण, की नाही? कोणता पण अधिकारी असला तर आपण त्याला फोन करून सांगतो, चल तुझे इथे येऊन काम कर. महिन्याला जातोस आणि बँकेतून एक लाख रुपये पगार घेतो की नाही? अरे कोणता पण अधिकारी असेल तो जो पगार घेतो तो आपल्या सर्वांचे पैसे आहे. आपण कर भरतो, आपण जमिनीचा महसूल भरतो, ह्या सर्व पैसा जो जातो त्याच्यातून त्या अधिकाऱ्याला आपण पगार देतो, तर त्याला ऐकायला पाहिजे ना, की नाही? पण जिथे एक आपल्याला सरकारी अधिकाऱ्यांवर दबाव टाकण्यासाठी एक यंत्रणा असते, तिथे आपण गेलो पाहिजे. ते गेलो पाहिजे म्हणजे तुमची ग्रामपंचायत सरपंच, पंचायत समितीला सभापती, जिल्हा परिषदला तुमचा एखादा अध्यक्ष, उपाध्यक्ष किंवा आपला जिल्हा परिषद सदस्य, विधानसभा सांगितलं तर आता एक तुमचा लालबावट्याचा शिपाई आहे, अजून दोन तीन पाठवले पाहिजेत, बरोबर ना? बॅनर तरी पकडायला की नाही? तर तिथे ते आपले वजन असतं. आणि म्हणून आज एकत्रितपणे हा रेशन कार्डचा वाटप करण्याचा मुख्य उद्देश हा आहे. आता तुम्ही प्रत्येक पाड्यातून एक दोन एक दोन तास आलाच की नाही? गंजाडचे पाडे किती देखून? बारा, बारा का अठरा आहे? बारा आहे. मी गंजाडात नाही राहते तरी मला माहीत आहे, तुम्हाला कसं माहीत नाही? हां, म्हणजे जे काय असतील पाडे, पण प्रत्येक पाड्यातून एक दोन एक दोन तरी असतीलच का नाही? का रेशन कार्ड सर्वांनाच नाही मिळालं असेल तर त्याची ती जबाबदारी आहे. ते गावात जाऊन सांगायची. निवडणुकीला पण दलाल असतात, निवडणुकीला पण दलाल राहत. एक दहा बारा पोरं जमा करायची, मग कोण येत आहे तर सांगायचा ओढी हा माझी मगारची कोडक देस, तो रेशन कार्ड काढून देणार नाही तुमचं, बरोबर ना? तो नाही रेशन कार्ड काढून देणार. म्हणून तुमची सर्वांची जबाबदारी आहे. का गेले पाच वर्षापासून मी रेशन कार्ड काढायला फिरत होती, बाईनी सांगला पाहिजे का गेली पाच वर्ष झाली मी रेशन कार्ड काढायला फिरत होती, पण मला रेशन कार्ड नाही मिळाला. पण मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने आंदोलन घेतलं प्रांत कार्यालयावर आणि मी चार पाच दिवस तिथे थांबलो तर मला रेशन कार्ड मिळालं. सायवनच्या भागातून येणारी महिला, माझी आई, माझी बहीण, जर समजा तिथे तहसील कचेरीत जर तिला पाच फेऱ्या मारायला लागल्या तर पैसे किती जातील? जातील ना? सायवनच्या पट्ट्यातून यायचे म्हणजे रोजचे एका फेऱ्या तिचे हजार रुपये तर जाणार. हा, कारण की ती एवढ्या लांब बाजारात येणार तर पोरा तर वाटेल का ते खाऊ घेऊन येईल माझ्या आईस, तर ती पाचशे हजार रुपये खर्च करून जाणार. तर पाच फेऱ्या झाल्या तर पाच हजार रुपये खर्च होतील आणि तिथे बसलेले दलाल ते परत एक दोन हजार रुपये घेणार, म्हणजे सात आठ हजार रुपये निघून जाणार. आणि परत पाच वर्ष फेऱ्या मारल्या, ते तुमचं काम पाच दिवसात करून दिला ना? दिला का नाही दिला? दिला. आणि तुमचा आता रेशन दुकानदार कोण आहे त्याचं नाव मला सांगता.
तो नाही देईल तर त्याच्या मला नाव सांगा कसं नाही देत आपण बघू, बरोबर ना? पण तुमची गावात जाऊन सांगण्याची जबाबदारी आहे. तुझी बहीण असेल, तुझी कोणी असेल, मामी काकी असेल, चल यो जसा एक पक्ष आहे तो आपल्याला काम करून देणार आहे, तर तू चल ना. प्रामाणिकपणे राहायला पाहिजे. आपली माणसांना फार लवकर विसरून जात. काय गोट असेल ना फार लवकर. तुम्हाला दोन हजार चौदा मध्ये मोदीने बँकेत पैसे भरायला लाईन लावली होती का नाही? एवढ्या लवकर विसरले?